हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आणि आता संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आणि आपल्याला जेवण बनवायचं आहे. जेवण बनवताना फक्त आपल्याला आता आज आपल्या लहान लेकरासाठी फक्त डाळ भात करायचा आहे. तर डाळ भात एवढा काही स्पेशल नाही आहे, फक्त मी कशी डाळीची फोडणी देते ते फक्त जरासं स्पेशल आहे तुमच्यासाठी. आणि कशी करते, जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही पण एकदा तशी करून बघा, कशी लागते, तुम्हाला आवडते का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. तर लहान लेकरासाठी कधी आपल्याला झटपट असं डाळ भात करायचा असेल तर हे तुम्ही माझी ट्रिक्स बघून तुम्ही करू शकता. तर झटपट असा डाळ भात. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून आपली बेल आयकन त्याला हे करा, घंटी वाजवा. तर माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतील, ते तुम्हाला असे पटकन तुमचे मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल की व्हिडिओ टाकल्या टाकल्या. तर जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले चॅनल अजून नवीन आहे, आपल्याला खूप पुढे जायचं आहे, आपल्याला खूप ग्रोथ करायची आहे. आपले सबस्क्रायबर वगैरे आहेत, त्यांच्यासाठी काय काय रेसिपीज नवीन आणणार आहे आपल्या चॅनलवरती, त्या तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. आणि चला आता मी तुम्हाला डाळ भात करून दाखवते. आता चला मी करते. हा बघा कशा झोपेतनं उठलेला आहे, बघा कशा करते, कशा करते दादू. तुम्हाला झोप झाली तुझी? झाली. तू कशा हसतं? हसून दाखव, हसून दाखव, हसून दाखव, कशा हसतोस तू? चला. आज बनवली होती तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स. तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये मोहरी चांगली टाकायची, तडतडली पाहिजे, म्हणजे फुटली पाहिजे, मग टेस्ट चांगली येते. मग त्याच्यानंतर जिरी टाकली, जिरी भाजून घेते. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकल्या अशा मधनं कापून, त्या मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या आहेत. भाजून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकला आहे, लसूण भाजून घेतला. नंतर कढीपत्ता टाकते, कढीपत्ता भाजून घेतला. नंतर कांदा टाकून कांदाही चांगला लालसर भाजून घेते. कांदा भाजून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता मी हळद टाकते, हळद टाकते आणि हळद टाकते, हिंग टाकते थोडंसं, हिंग चांगलं भाजून घेते. त्याच्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्याच्यानंतर चांगलं उलता पालता असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि डाळ आपली तुरीची आणि मुगाची मिक्स अशी डाळ टाकलेली आहे. तिला 3 शिट्ट्या करून घेतल्यात कुकरला. थोडंसं पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्याच्यानंतर त्याच्यामध्ये वरतून चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी आपली 2-4 चिमूटभर अशी साखर टाकायची आहे. साखर टाकून घ्यायची, वरतून मस्त असं हलवून त्यावरतून आपली बारीक चिरलेली कोथिंबीर.